Happy birthday dear Lavanya. मारामारी चालू आहे,
आरोहीची मम्मी ना मार खाती आहे बघा.
लेकरापेक्षा जास्त भांडतात ते.
मग त्यांचं नातच आहे ना, बरोबर आहे ना.
कशी करते तू आम्हाला एकदा सांग, तिला करून दाखव. ए माझी नात.
देव ते ना देव.
तर काकांनी ना या दोघींना बाहेर कोंडलंय आणि लॉक लावून घेतलाय. Hey guys, good morning and welcome to our new vlog. So माझं आहे ना सर्व आवरलेलं आहे आणि ऋषीचं अजून काहीच आवरलेलं नाही. माझं तर नाश्ता पण झालेला आहे.
वा वा वा, व्हेरी गुड.
Very good. आता तू टू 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 झोपायचं नाही, उठणार ऋषी. अकरा तर असंच वाजवतो, पूर्ण दिवस असाच झोपण्यातच जातो मग. हा उठ ना, आपल्याला बाहेर जायचंय ना, जायचंय थोडंसं फिरून येऊ इथलं इथे मस्त नदीवर जाऊ, एकदम भारी वातावरण झालेलं आहे तिकडचं.
कुठं
हा
पाणी टाकून दे ना मला, मी लगेच जातो आंघोळीला.
ब्रश तर कर तोपर्यंत.
मध्येच ब्रश करतो ना, मग सगळं डायरेक्ट फ्रेश होऊनच बाहेर निघतो.
बरं ठीक आहे, थांब एक पाचच मिनिटं, मम्मी आंघोळीला गेलेली आहे, मग तू जा. तर आज आमच्या लावण्य मॅडमचा बर्थडे, हॅपी बर्थडे लावू.
Thank you.
आणि आता मॅडमचा मेकअप चालू आहे. मॅडमला इथं घाम आलेला आहे, त्याच्यावरच तुम्ही पावडर लावताय. मॅडम कुठे घाम पुसताय आपल्या? हा फाउंडेशन नाही लावलं का? याची गरज नाही तसं म्हणा, मग भुरी कातळी आहे, काही लावायची गरज नाहीये.
तर गोरं बाळ आहे.
गोरं गोरं पान, फुलासारखं छान.
एकदम गोरं बाळ आहे.
तर आता ऋषी सरांना आहे ना त्यांचा ब्रश देते मी, त्यांचे कपडे पण काढून द्यावे लागताय कारण की ते उठतच नाहीये.
सगळं जागेवर आहे माझं, काही द्यायची गरज नाहीये.
हा काय जागेवर आहे, ब्रश काढून दिला तर बॅग मधून काढून दिला आणि द्यायचंय ना, मग आवर ना पटकन.
ब्रश इथंच आहे, हा कपडे इथंच आहे, पाणी नळ देत
नळाचं घे बरं, मग घे नळाचं, जा. आता देतच नाही मी, गरम पाणीच देत नाही हीटर मधून काढून.
ते ऑटोमॅटिक जातं. बघायचं बघायचं का तुला?
हा <laughs> देते टाकून पटकन, आवर रे, टाइमपास नको करू.
थांब जाईल ते फक्त मॅचिंग. हा एकच मिनिट.
तर आता आम्ही गच्चीवर आलेलो आहे कारण की वातावरण इतकं छान झालेलं होतं ना, म्हणून म्हटलं चला आपण वरती जाऊयात आणि बघूयात किती किती छान छान झालेलं आहे. तर ना इथे झाडं वगैरे लावलेले आहे ना मावशीने, त्याला बघा ना किती पेरू आले, बापरे किती आहे छोटे छोटे पेरू.
पेरू आले इकडे बघ.
जेव्हा मोठे झाले असते ना तेव्हा यायला पाहिजे असतो, लय खाल्ले असते मग. बापरे हे बघा ना किती असं लगेच असं तोडून खाता येईल, असे हाताला लागणारे पेरू आहे. वाव किती लागलेले, किती मोठे पेरू आहे ना, मस्तच आहे. आणि हे झाड कशाचं आहे लावण्या?
फळ.
हे रामफळाचं झाड आहे. पण हे पेरूचं झाड खूप मस्त आहे आणि वातावरण पण आहे ना आज इकडचं खूपच छान झालंय, कारण की सकाळ सकाळीच आहे ना जोरदार पाऊस झालेला आहे.
हो, बर्थडेला होतस.
बर्थडेला होतो ना, तुझं स्वागत करतो तो पाऊस, माहिती तुला? तुझं स्वागत करतो म्हणजे तुझ्या स्वागतासाठी तो पाऊस असा बरसतो एकदम सकाळ सकाळी. जेव्हापासून नवीन घर बांधलेलं आहे ना तेव्हाच्या तर एवढं जास्त काही आठवणी नाहीये, पण जेव्हा आजीचं जुनं घर होतं ना, म्हणजे असं साईडला होतं, ते खूप वेगळं होतं ते, म्हणजे आम्हाला पण थोडं थोडं कमीच आठवतं, पण तिथल्या गोष्टी खूप जास्त आठवतात, कारण की आम्ही काय काय करायचो, कसं काय.
हा
कारण की तेव्हा आहे ना आम्ही उन्हाळा लागला की लगेच सुट्ट्यांमध्ये इकडेच राहायची, दिवाळीमध्ये इकडेच राहायची, त्यामुळे आम्हाला ना इथल्या आठवणी खूप आहे.
दीदी, तू जास्त तर तिकडे राहायची ना आमच्या त्या घरी.
हा तिकडे राहायचे म्हणजे लावू आणि ते ना दुसरीकडे राहायचे पहिले, तर मी जास्त तर तिकडे पण राहायची इकडे पण राहायची, पण दोघीकडे असं बॅलन्स करायची. तर तर इथे ना इतकी मज्जा यायची माहिती का, इथे माझे खूप सारे फ्रेंड्स पण होते.
पहिले सगळं ओपन होतं, सगळं असं.
हम्म खूप सारे फ्रेंड्स होते असे, या साईडला पण राहायचे.
नाही.
इथे इथे ना इथे भाड्याने दिलेल्या होत्या आजीने त्यांनी रूमा ना, तर तिथे पण खूप सारे असे छोटे छोटे मुलं राहायचे ना, तर ते माझे फ्रेंड्स होते.
रूम्स तिथं खूप सारे
आणि ते चिंचेचं झाड होतं, ते आमचा कट्टा होता, तिथे आम्ही खूप खूप मस्त खेळायचो.
कट्टा होता तो, तिथं होतं ते.
इतकं मोठं चिंचेचं झाड होतं ना, त्याची चिंच असे वेचायला जायचो आम्ही.
सग खूप जण करायचे.
आणि इथे ना इथलं नसेल तुला नसेल माहिती, इथे गोड चिंचेचं झाड होतं.
होत मम्मीने सांगितलंय.
तू तू हा, पण तेव्हा आहे ना आम्ही छोटो होतो ना, तर ते आम्ही गोड चिंच राहायची ना, अशी पडली की आम्ही पळत जायचो आणि ती खायचो.
ते ते दीदी, ते पण इंग्लिश चिंचाचं झाड.
हा, मी मागे पण आहे ना व्लॉग मध्ये दाखवलं होतं, इथे ना इंग्लिश चिंचेचं झाड आहे.
इंग्लिश चिंचाचं झाड
पण ना ती मला असं वाटतं खालचे पत्र पडले का ग ते?
पडले आणि तिच्यावर जो जाईल ना तो खाली जाऊन पडू शकतो, म्हणजे खूप हे येते डेंजर पण.
हा, तर ते पत्र आहे ना खूप असं हे झालेले, पण आता तिला ना चिंच पण नाही, सो जाऊन पण फायदा नाही तिथे.
गेले होते मुलं इथले.
पण चिंचच नाही ना त्याला आता काही, तर तिथे जाऊन पण काही फायदा नाही. सो आपण चला आता जाऊयात खाली, कारण की आपल्याला आहे ना कुठेतरी बाहेर फिरायला जायचंय थोडंसं, मग आपण तिकडे जाऊयात. तर आता आहे ना ऋषीचं सुद्धा एकदम छानपैकी आवरलेलं आहे आणि त्याने ना थोडी थोडी गाडी पण पुसली. पण मी त्याला बोललं की आपल्याला आहे ना नदीवरच जायचंय, सो आपण नदीवर गेल्यावर आहे ना मस्त गाडी धुवूनच काढू. हा, बकेट पण घेतली आम्ही.
हे बघ, काल तिचे म्हणत होते ना लो धड लो धड नाही, त्याला रोही म्हणतात.
आमच्याकडे लोधळा म्हणतात त्याला.
म्हणजे तेच नीलगाय ते एकच तर मग.
पाहिलं का तुम्ही नाही?
तेच का? पण नीलगाय वेगळी दिसते रे.
हम्म.
आपण आता किती वेळेस बघितलेली आहे नीलगाय? काय असं काय असं आपण सिद्धार्थ गार्डनला बघितली, अजून ते कोणतं चेन्नईचं ते कोणतं हे होतं काय बोलतात झू, तिथे बघितली.
ए इकडे.
मला तर थोडी वेगळीच दिसती, काय माहिती असू पण शकते सेम. सो फायनली तर आता आहे ना सर्वांचं आवरलेलं आहे. तर आता आम्ही ना नदीवर जायला निघालेलो आहे. आणि ऋषी बघा ना गाडी कुठे वळवतोय, पूर्ण कोचंड्यात. अरे इथं नाली आहे, नालीतून येईल का गाडी? दबलेली आहे ती नाली. आली आली. तर आता आम्ही आलेलो आहे नदीवर आणि इथे ना इतकं छान वातावरण झालेलं आहे ना, आणि नदीला पण आहे ना खूप पाणी आलेलं आहे. म्हणजे जेव्हा आम्ही पहिले यायचो ना तेव्हा पाणी खूप कमी राहायचं, तर आम्ही ना मधपर्यंत तो जो दगड दिसतोय ना तोपर्यंत असं चालत जाऊ शकायचो. आता पाणीच इतकं आहे की जायची कोणाचीच हिंमत नाहीये. आपण असं बाहेर बाहेरच पाणी खेळू आता. तर इथं येऊन आहे ना ऋषीला एक प्रॉब्लेम झालेला आहे.
मीटर आमचं पार्किंग मध्ये म्हणा
तर ऋषी फोनवरच बोलतोय, म्हणजे दुकानावर आहे ना थोडंफार त्याचं कन्व्हर्सेशन वगैरे चालू आहे आणि तो तर काही एन्जॉय करत नाही.
मग तुम्हाला.
पण मी ना असा वेट करते की त्याचं कधी काम संपतं आणि कधी तो पण एन्जॉय करेल आणि माझ्यासोबत असं मस्त पाण्यात येईल, फोटो वगैरे काढू आपण तिकडे. त्यांचं तर बघा ना त्यांचा फोटोशूट चालू झाला, आम्हाला तर विसरून गेले ते. वा रे वा, आणि त्यांचे त्यांचेच फोटो चालू झाले तिकडं. तर आता आहे ना आम्ही मस्तपैकी पाण्यामध्ये पाय टाकून बसलेलो आहे. इतकं भारी वाटतंय ना, मस्त वाटतंय. मेन म्हणजे ही नदी ना अशी खळखळ खळखळ वाहत राहते ना, त्यामुळे इथं पाणी एवढं घाण गढूळ पण पाणी नसते, एकदम छान पाणी राहतं.
तर आम्ही नदीवरून घरी आलो आणि इतकी भूक लागलेली होती तर जेवण केलं आणि झोप पण लागली होती, तर मग खूप जास्त वेळ आराम केला. आता आहे ना बर्थडेचा वेळ झाला होता आणि नेमकं पावसाने स्वागत केलेलं आहे लावण्याचं. ये लावण्या बघ, पाऊस सुद्धा हॅपी बर्थडे म्हणतोय. अगं काय झालं? पाऊस स्वागत करतोय तुझं, हॅपी बर्थडे म्हणतोय तुला, अभिनंदन करतोय.
तुला आवाज येतोय का बघ, काय म्हणतोय? Happy birthday Lavanya, happy birthday Lavanya.
हो ग, चल बाहेर आपण पावसाचा आनंद घेऊ. चल चलो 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 चलो. अरे बापरे, कसला डेंजर पाऊस आहे ना, इतकं जोरात पाऊस, अचानकच इतकं डेंजर वातावरण झालं आणि जोरदार पाऊस सुरू झाला. आभाळ पण इतकं गरजतंय ना, खूप खूप जोरात पाऊस आहे. असे ना मोठ्या मोठ्या धारा चालू डायरेक्ट, बेकार. आणि मला तर ना इतकी झोप लागली होती ना, नदीवरून आलो आणि मी इतकी डेंजर झोपले, म्हणजे बापरे किती दिवसांची झोप मी आज कंप्लीट केली. एशो, आपल्या इकडे पण असेल का एवढा जोरात पाऊस? नाही माहिती? पाहिजे ना आपल्या इकडं पण एवढा जोरात पाऊस, मग आपल्याकडे खूप सारं पाणी येईल. यार आमच्या छत्रपती संभाजीनगरला पण आहे ना असा जोरदार पाऊस झाला पाहिजे. तर आमची बर्थडे गर्ल आहे ना एकदम छान छान तयार झाली. वाव, कोणी तयार केलं तुला?
वहिनी.
आ मग thank you तर बोल, मग म्हण ना आता.
वहिनी म्हणेन ना. का बरं?
का बरं काय का बरं thank you म्हण.
Thank you वहिनी.
अगं मला नाही, वहिनीला म्हण ना मग.
Thank you वहिनी.
<laughs> ए फुग्गा फुटला.
का रे बेटा, काय झालं? काय झालं बेटा? हा, नाराज क्यों हो?
आम्ही नाही बर्थडेला. आ आम्ही तर बापरे किती लांबून आलो, छत्रपती संभाजीनगर वरून आलो.
दादाला दादाला सांगते की तुझ्या मैत्रिणींना घ्यायला जा गाडी घेऊन आणि मग ते घेऊन येईल. तू काही काळजी करू नको. हा, तिथे जवळच राहतात.
कुठे राहता तुझ्या मैत्रिणी? जवळच आहे का? ठीक आहे, येऊन या ना तुम्ही जाऊन. आणि मम्मीने ना तोंड पुसायला तिच्या ड्रेसला बघा ना कापड लटकून घेतलाय, तिथं कस काय लटकवला?
मग ते आपोआप टाकला का मी कशाला?
तर आमची बर्थडे गर्ल आहे ना चिडलेली आहे. तर आता ना आमच्या सर्वांची तयारी वगैरे झालेली आहे, आम्ही सर्व असे मस्तपैकी तयार झालेलो आहे. ऋषी पण तयार झालेला आहे.
मी तयारच आहे ना सकाळपासूनच.
नाही तू झोपला होता ना, आता फ्रेश वगैरे झाला.
फ्रेश झालो आता.
फ्रेश <laughs> निघाला फ्रेश, आता तो फ्रेश झाला. नंतर तू मेकअप केला थोडाफार.
नाही, मी मेकअप काही नाही केलं.
हे तू पावडर नाही लावली आज? लाव ना थोडी.
खाजवायला येतं मला, नको.
कस काय खाजवायला येते?
असं इथं दमट वातावरण आहे एकदम, असं अंगातून अं, वाफ निघते.
हम्म इतकं डेंजर वातावरण आहे ना, म्हणजे इतक्या जोरात पाऊस पडला तरी पण इतकी गरमी होते ना की आम्हाला कूलर लावून बसावं लागलंय. तर आता ना लावण्याच्या बर्थडेची ना सर्व तयारी पण झालेली, मस्त हॅपी बर्थडे पण लावले, फुगे पण टाकले, केक पण आलेला आहे.
केक पण आलाय.
आता बर्थडे गर्लच कुठे आली? अरे बापरे, ताज घालून आली तुझं.
आली बा मटक्यात मटक्यात.
हा ताज घाल, ताज.
ताज नाही, ताज. ताज असतं ना.
आणि लावण्याकडे ना या असं माईक पण आहे, हिच्यात गाणं म्हणू आपण दोघं. म्हण ना, चला आपण सगळे गाणं म्हणू हिच्यात, चला.
नको, पळून पळून जातील बाकी.
तर आता आमच्या लाऊचे मम्मी पप्पा पण बसलेले आणि फुग्गा पण लावलेला आहे.
Happy birthday to you, happy birthday dear Lavanya, happy birthday to you.
Camera.
अरे याचं काय चालू आहे?
काय गिफ्ट दिलं दाखवा.
घातलं. लावण्याच्या मनात फुगे फुटत असन.
फुगे कस काय?
हम्म, लड्डू लड्डू.
हा?
लड्डू फुटत ना.
आता फुगे फुटताय ना रे बर्थडे ना, म्हणून गिफ्ट भेटतंय तर.
लावण्य अनबॉक्स पण कर ना लगेच.
लावण्या अनबॉक्सिंग कर ना, काय तिच्यात.
कोण आल्यावर म्हणते ते
खाऊन पिऊन झालं, आता ताकद संपली तिची. तीन फक्त सकाळी तीन पोळ्या खाल्लेल्या आहे बस, बाकी काहीच नाही खाल्लेलं आहे. कॅश मिलेगी भैया, कॅश. काय होणार आहे लावण्याच्या केसात?
लावण्याचे ते ऑप्शन करताना नाही का तांदूळ डोक्यावर असं टाकता.
हा
ती म्हणते हे काय केलं, म्हटलं डोक्यात तांदूळ टाकले, आता तिथं भात उगणार आहे, म्हटलं पाणी घाल म्हटलं रोज सकाळी.
तर बर्थडे celebration झालं नाही तर बघा काय झाली, मारामारी चालू आहे,
आरोहीची मम्मी ना मार खाती आहे बघा.
मारामारी चालू आहे.
आरोहीच्या मम्मीला लय मारलं रे बाप हे बघा. इकडून मी पण देऊ का एकदम फटके चान्स मारून घेतो.
याचा बघ ना रे कसा जीव होतोय खाली खाली.
ते बघ ना किती वाटतंय.
लय चान्स मारायचं.
तसेच भांडतात दरवेळेस,
ते जिजा झाली ना मग
छोट्या लेकरापेक्षा जास्त भांडतात ते.
मग त्यांचं नातं तसं आहे ना, बरोबर आहे ना.
आता तू ठेव, तू ते ठेवून दे.
उलट ते लय कमी त्रास देतात, लय त्रास द्यायला पाहिजे.
हा लगेच तुम्हीच
दादू
तुम्ही काय करा, उचला आणि इकडे फेकून द्या.
सांगता.
काका मारताय ना. ए दादू ते काकांना म्हण ना काही.
झाडू द्या.
हे घे, हे मजबूत आहे हे.
<laughs>
मारायचे असते एक दोन फटके, तुम्ही लय घाबरता, मारून द्यायचे असते.
हम्म, वा वा वा, लय छान आहे.
त्यांना म्हटलं मी.
हा त्यांना म्हटलं.
आणि बर्थडेला ना आमची आजी सुद्धा आलेली होती, पण आजी एवढी सायलेंट आहे ना ती दिसलीच नाही बर्थडे मध्ये कुठं.
मग आता ते लावण्याच्या मैत्रिणीसारखं हॅपी बर्थडे टू you म्हणाल का?
डान्स करायचा असता आजीने मस्त आपल्या नातीचा बर्थडे.
हा कर ग.
हा कशी करते तू आम्हाला एकदा सांग, तिला करून दाखव.
हा, करा.
ए माझी नात कर कर ना लाड कर ना तिचा, कसा लाड करते तू
देव सेना देव सेना.
माझी ना तशी कसं होतं?
आमचा? हा आमचा लाड कस करते करून दाखव.
अगं माझं बानू, अगं माझे सोनू,
आले माझी नातोडी.
अरे माझी नातडी.
आणि या नाताचा हा, याचा डेमो दे.
हा, ये रे नाता, ये रे नाता, नातडा.
हा लड्डू मुत्तू आहे.
नातू
लड्डू मुत्तू स्वागत आहे.
माझा नातोडा.
माझा नातडा.
नाक तोडा.
नातोडा नातडा.
नातोडा आहे तो आजीचा. काय
येशूचं नवीन नाव ठेवलं आम्ही लड्डू मुत्तू.
लड्डू मुट्टू.
ते एकदा काडी खाऊन घे बरं का, ती खाऊन घे ती काडी.
अरे दातात अडकलेले आणि भारी वाटतंय ते असं असं ठेवलं.
तू असं बेल्ट घालत जा, चांगलं वाटतं तुला. हो ना?
हा मलाही खूप आवडला. मी तिला तेव्हाच म्हटले,
मला पण लय आवडलं.
ते आज काय म्हणल्या?
मी तिला म्हटली खूप छान दिसतोय.
हम्म
किती सुंदर आहे.
हा ना बाई. तर काकांनी ना या दोघींना बाहेर कोंडलंय आणि लॉक लावून घेतलाय.
आई हलकटच माणूस आहे.
तुम्हाला नो एंट्री, नो एंट्री आहे.
हा?
आता
उठव त्यांनाच लॉक काढायला.
आम्ही दरवाजा तोडून मग येऊ.
तुम्ही गाणं म्हणून दाखवा, मग लगेच लॉक खोलतो.
हा, मला कोणतं पण.
चला उघडा.
गाणं म्हणून दाखवा, लगेच चावी देतो मॅजिकने.
ए गुलाबी साडी म्हण.
मग सुट्टे नाही मग जा, सुट्टे नाही म्हणे येशू. आगे बढो म्हणा,
आगे बढ़ो आगे. रात हो गई है, रात हो गई है, आगे बढ़ो.
जा जा ना आता. असं असं करा मग, असं असं करा, हात जोडा, नाही तर राहू दे, चल लावा ना चल.
हे बदमाश, खोला लवकर.
नाही
हात आल्यावर बघतो तुमचा बेत.
नाही, हात जोडा आधी, आता वाजवा. ही तर चावी आहे बघा, जरा घ्या, जरा घ्या ना, आता देतोय
बाई.
खाली टाकून द्या, खाली टाकून द्या,
ना.
खाली टाका.
हा थांब येशू, पुढे नको करू काही, थांब.
टाका खाली.
खाली टाकून द्या.
आणि उघड चाल कसं आता कसं उघड चाल, उघडा दे इकडं, मी उघडतो.
मला घाम आला.
चावी घेऊन पण फायदा आला नाही.
चलो खोलो खोलो जल्दी खोलो.
माझा बीपी हाय होतोय. पटकन पटकन दवाखान्यात न्यावं लागेल नाही तर. हा,
काय बघून घेणार होतं, बघून घ्या.
नको, काही नाही.
माफ केलं काय?
आणि ऋषी ना माझे छोटेपणीचे फोटो बघत होता आणि सर्व फोटो आहे ना असे जवळ घेऊन झोपलाय तो. एवढं प्रेम झालं तुला त्या फोटोंवर, बापरे.
मला असं वाटलं आता ते उशाला घ्यावा सारखेच राहिले म्हणून.
हा
तुझ्या लहानपणीचे फोटो हे बघ. आता जाऊ दे, माझ्या ब्लॉग मध्ये बघून घ्या ते
ठीक आहे, तू दाखवले ना सर्व?
सगळे. नाही, थोडे थोडे दाखवले कारण ते खूप होते ना.
सो गाईज, तर आता आहे ना खूप जास्त लेट झालंय, तर आपला ब्लॉग आपण या ठिकाणी एंड करूयात. I hope तुम्हाला ब्लॉग आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तो म्हणतो bye.
I'm falling fast, sitting here praying that this night's gonna last. You got it all on tap.